मी शीतल राजाराम काटे, मी काटवडीचाच आहे. मी एक शेतकरी आहे. तर आपण सर्वजण शेतीशी निगडीत आहात, म्हणजे शेतकऱ्यांची मुलं आहात, काय शेतमजुरांची मुलं आहात, म्हणजे शेती हा आपल्याला काही नवीन विषय नाही आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की शेती हा इतका महत्त्वाचा विषय आहे की आजचं आपलं जीवन सगळं शेतीवरती चालू आहे. जगामध्ये शेती आणि भारतातली शेती ह्यामध्ये फरक एक असा आहे मित्रांनो, जगामध्ये शेती व्यवसाय म्हणून केली जाते आणि आपल्या भारतामध्ये शेती संस्कृती म्हणून केली जाते. आपल्याला माहिती ना, संस्कृती म्हणजे एक परंपरा असते, काही गोष्टी ह्या कराव्याच लागतात. भारतामध्ये शेती करत असताना, पारंपरिक शेती करत असताना, आधुनिक काळापासून शेती करत असताना शेती आपण आपली संस्कृती मानतो आणि जगामध्ये शेती हा व्यवसाय आहे. परंतु मुद्दा असा झालेला आहे की आपण सर्वजण ऐकतो की शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, शेती नुकसान जाते, शेतीमध्ये काही अडचण येतात. ह्याला एक कारण एक मित्रांनो असतो की आपण जे बाकीचे व्यवसाय करतो त्या बाकीच्या व्यवसायामध्ये नियोजन असतं. आपल्याला मॅनेजमेंट माहिती ना रे, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. आपल्याला मॅनेजमेंट माहित असतं. मॅनेजमेंट प्रत्येक व्यवसायामध्ये मॅनेजमेंट असतं, त्याचं नियोजन केलं जातं, त्याचे क्रायटेरिया ठरवलं जातं, ते सगळं व्यवस्थित केलं जातं की हा टप्पा झाल्यानंतर हा हा हा. पण मित्रांनो, शेती हा एक असा व्यवसाय आहे की ज्यामध्ये नियोजन जरी केलं तरी पूर्ण पुढचं नियोजन सगळं निसर्गावरती अवलंबून असतं आणि जर निसर्गाने साथ दिली नाही तर शेती तोट्यात जाते. कुठल्याही व्यवसायाला जर आपण केलेलं नियोजन, आता तुम्ही जे अभ्यासाचं नियोजन करताय, अमुक अमुक प्रश्न येईल, ह्या प्रश्न जे तुम्ही अभ्यास केलेला असून पेपरला जर दुसरेच प्रश्न आले तर तुमचं नियोजन ढासळलं, तुम्हाला कमी मार्क पडणार. तसंच शेतीमध्ये जे नियोजन केलेलं असतं त्या नियोजनाला निसर्गाची साथ मिळाली नाही तर मग शेती तोट्यामध्ये जाते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आता बदलत्या हवामानानुसार शेतीचं क्षेत्र बदलले, शेतीचं हवामान बदलले. पहिलं कसं असायचं, आपल्या सर्वांना मॅडमनी किंवा सरांनी शिकवलं, ऋतुमानानुसार पाऊस पडायचा, म्हणजे हिवाळा, उन्हाळा, पावसाळा हे ऋतू त्या त्या महिन्यानुसार त्या त्यावेळेस येत होते. हे झाले ऋतू. नक्षत्र माहिती आहेत आपल्याला? हा, नक्षत्रानुसार पाऊस पडायचे. आपल्या आजी आजोबा सांगत होते की नक्षत्रानुसार पाऊस पडतात. म्हणजे ज्यावेळेस हे वातावरण स्वच्छ होतं, निसर्गाप्रमाणे सगळे व्यवसाय होते, त्यावेळेस सगळे ऋतू व्यवस्थित पडायचे आणि ऋतूनुसार पहिले शेतकरी मॅनेजमेंट करायचे शेतीची, आणि त्या त्या मॅनेजमेंटनुसार त्या त्या काळामध्ये बरोबर पाऊस पडायचा, पुढची कामं व्हायची, म्हणून शेती परवडायची. आता आपल्याला सर्व माहिती आहे की सगळीकडे पोल्युशन झाले, पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललाय आणि त्याच्यामुळे शेती तोट्यात आहे. पर्यावरणाच्या ऱ्हासमुळे काय झालं की हे जे आपले ऋतुमानानुसार जे पाऊस पडत काळ पडत होता, ऋतुमानानुसार जे थंडी, हिवाळा, उन्हाळा हे जे ऋतू होते ते आता बदललेत. आता कधी पाऊस येतो? आता काल आपल्याकडे पाऊस पडला नाही, पण तुम्हाला माहिती आहे का काल पुण्यात पाऊस पडला, इंदापूरला पाऊस पडला. म्हणजे हे बदलतं वातावरण आताच्या शेतीला घातक आहे. मग ह्याला काय केलं पाहिजे की आता वेगवेगळे शेतीचे नवीन प्रयोग निघालेले आहेत. मग बदलत्या वातावरणानुसार शेती कशी करायची, कशी नवीन नवीन पिकं करायची, आपल्या सर्वांना माहित असेल. आपल्या मला वाटतं सरांना मी सांगितलं, व्हिजिट पण घ्या. आपल्या इथं माळेगाव ठिकाणी राष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र आहे.
ते कृषी संशोधन केंद्र काय करतं की आता बदललेल्या वातावरणानुसार कुठल्या कुठल्या व्हरायटी, कुठली कुठली पिकं, आता सांगितलं मॅडम ना की तुम्ही आता परसबागेमध्ये तुमच्या भाज्या वगैरे लावता, आता त्या भाज्यावरती कीड पडते, रोग पडतो, बरोबर आहे का नाही? मग ते कीड रोग सुद्धा एक नियोजन असतं. मग ते कीड रोग जर सतत पडत राहिले तर काय होतं की आपण मारलेल्या औषधं काम करत नाहीत. मग हे जे बदललेली परिस्थिती, या बदललेल्या परिस्थितीनुसार काय केलं पाहिजे हे संशोधन करण्यासाठी संशोधन संस्था आपल्या माळेगाव या ठिकाणी आहे. आणि ते काय करतात, वेगवेगळे प्रयोग करतात आणि ज्या प्रयोगामध्ये यश मिळेल ते प्रयोग मग शेतीमध्ये राबवत असतात. आणि असे वेगवेगळे शेतीचे प्रकार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतीचे वेगवेगळे प्रकार म्हणजे नैसर्गिक शेती आहे, सेंद्रिय शेती आहे, रासायनिक शेती आहे किंवा जैविक शेती आहे. आता ह्यामध्ये फरक काय, तर तुम्ही जर समजा आजारी पडला तर तुम्हाला औषधं गोळ्या दिल्या जातात, कधी कधी जास्त आजारी पडला तर सलाईन लावलं जातं. आपल्या शेतीमध्ये सुद्धा तसंच आहे. शेतीमध्ये शेती करत असताना जमिनीमध्ये उपलब्ध असलेले सगळे घटक असतात, परंतु जे घटक कमी असतात ते घटक जर कमी असतील तर शेती चांगली होऊ शकत नाही, ते वर्ण दिले जातात. म्हणजे जसं तुम्ही आजारी पडल्यानंतर ना तुम्हाला नुसतं जेवण करून चालत नाही, तर काही प्रोटीन्स द्यावं लागतात, काही विटॅमिनच्या गोळ्या द्याव्या लागतात, तसे शेतीला वर्ण काय रासायनिक खतं द्यावी लागतात. पण ते किती द्यावी लागतात की तुम्ही बरं झाल्यानंतर परत गोळ्या खाता का? नाही खात. मग शेतीला सुद्धा जेवढी गरज आहे तेवढंच दिलं पाहिजे. पण आता होते काय की आपल्याला उत्पन्न जास्त काढायचंय म्हणून जास्त गोळ्या द्या, जास्त टॉनिक द्या, ह्या सगळ्यामुळे शेती सुद्धा तोट्यात आलेली आहे. मग आपल्याला जे आता शिक्षक जे परसबागेमध्ये शिकवतो ना, परसबागेमध्ये शिकवत असताना त्याला गांडूळ खत टाका, जैविक खत टाका, जीवाणू खत टाका, म्हणजे ऑर्गॅनिक मटेरियल पिकं उगवण्यासाठी जमिनीमध्ये जे काही घटकं लागतात निसर्गरित्या त्या पोषक वातावरण निर्माण करायचं आणि त्यातनं शेती करायची. आता आपण तुम्ही खूप छोटी मुलं आहात, तुम्हाला शेतीमध्ये फक्त एक थोडासा एन्जॉय वाटतं की बाबा आपले आई वडील करतात किंवा आपले आई वडील शेतीमध्ये मोलमजुरी करतात एवढं वाटतं किंवा परसबागे होतात. पण शेती आज जगामध्ये जर सगळ्यात जास्त अभ्यास करण्याची गरज कशात असेल तर शेतीत आहे. परंतु आपल्याला सर्वांना माहिती आहे की सगळ्यात जास्त दुर्लक्ष शेतीकडे केलं जातं. आपल्याला सर्वांना माहिती असेल, आता तुम्हाला नसेल माहित पडत की घरामध्ये जो कमी अभ्यास करतो विद्यार्थी किंवा जो कमी अभ्यास मुलगा करतो ना त्याला शेतीत घातलं जातं. जो हुशार आहे तो डॉक्टर होतो, इंजिनियर होतो, कुठं कुठं बाहेर जातो. पण आज जगामध्ये सर्वात जास्त ज्ञानाची गरज जर कशात असेल तर शेतीत आहे. आणि जगामध्ये जशी व्यापारी पद्धतीने शेती केली जाते तशी शेती आता इथून पुढे आपल्या भारतामध्ये केली जाते. मी मगाशी सुरुवातीला उल्लेख केला ना की आपल्या भारतामध्ये शेती संस्कृती, आता शेती संस्कृती म्हणजे काय कळलं तुम्हाला? आपल्या इथं नाही पण मराठवाडा विदर्भामध्ये आपल्याला सर्वांना माहिती की बरेच मोठी क्षेत्रात शेती असते. तर लँड म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे शेतीचं क्षेत्र जास्त असतं पण पाण्याची कमतरता असतं. मग ते पावसाच्या अंदाजावर ते पेरणी करतात. मग जर त्यांना हवा बसा हवामान खात्याने जरी सांगितलं की ह्या वर्षी पाऊस कमी पडणार आहे तरी सुद्धा तिथले शेतकरी हे पेरणी करत असतात. का की त्यांना माहित असतं की ही आपली आई आहे, तिची ओटी भरायची, ही परंपरेने आलेली प्रथा जी चालू होती ते सांस्कृतिक शेती. म्हणून बऱ्याच वेळा आपल्या इथं व्यापारी शेती न करता सांस्कृतिक शेती केल्यामुळे शेतीमध्ये बरेचसे व्यवसाय किंवा बरेचसे मुद्दे असे आहेत की ते तोट्यामध्ये येत आहेत आपल्या इथं. म्हणून आपण इथून पुढं शेती करत असताना अभ्यासपूर्ण शेती करायची. तर आपल्यातले काही सुद्धा पुढे जाऊन बीएससी ॲग्री होतील किंवा मोठे शेतकरी होतील. पण एक लक्षात ठेवायचं की कुठलंही मॅनेजमेंट करताना जसं आपण अभ्यास करताना व्यवस्थित नियोजन करतो, पण नियोजन नसताना म्हणजे जसं तुम्ही चार प्रश्नांचा अभ्यास करता आणि समजा पाचवा प्रश्न आला तर तुम्ही गडबडता का नाही, मग अभ्यास करताना जर तुम्ही दहा प्रश्नाचा केला तर कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहिता येईल. तसं शेतीमध्ये आता हे जे नवीन तंत्रज्ञान निघालेले आहे, नवीन तंत्रज्ञान काय शिकवतं तुम्हाला की शेतीला पर्याय शिकवतो की समजा तुम्ही हे पीक पीक लावलं, हे हे उपाय केले पण निसर्गाने साथ नाही दिली तर तुम्हाला हा दुसरा पर्याय, हा तिसरा पर्याय. म्हणजे आपण plan A, plan B, plan C जसं तयार करतो तसं शिकलेले जर विद्यार्थी, शिकलेली जर मुलं शेतीमध्ये आले तर आधुनिक तंत्रज्ञानानुसार शेती करतील आणि शेतीमध्ये जे तोटे आहेत ते तोटे कमी होतील. म्हणून आता इथून पुढं भारतामध्ये जी काही शेती अवलंबून आहे पारंपरिक शेती, ते पारंपरिक शेतीमध्ये बदल करून तुमच्यासारखी पिढी ज्यावेळेस शेती क्षेत्रात उतरेल त्यावेळेस हे जे काही शिक्षण घेणार आहात तुम्ही पुढे शेतीचं शिक्षण घेताल, आधुनिक तंत्रज्ञान घेताल, सगळे आता ए आय आपण ऐकून आहात, ए आयचा सुद्धा वापर शेतीमध्ये होतो. म्हणून आपल्यासारख्या सर्व शिकलेल्या विद्यार्थ्यांचा वापर शेतीमध्ये व्हावा म्हणून आपण सर्वांनी शेती करणं गरजेचं आहे. म्हणून आता सरकारने सुद्धा सांगितलं की लहानपणापासून शेतीचे छोटे छोटे धडे द्या, आपल्याला परसबाग असेल अशा बाकीच्या गोष्टीमध्ये दिल्या जातात. म्हणून आपण सर्वांनी सुद्धा शेती संस्कृती आहे पण शेतीकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे आणि सर्व पुढे होऊन मोठे शेतकरी व्हाल अशी मी अपेक्षा करतो. कारण शेतकऱ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की शेतकऱ्यांना मुली होत नाही, शेतकरी मुली मुली कुणी देत नाही, शेतकऱ्यांचं लग्न होत नाही. परंतु चांगला शेतकरी जर असेल तर शेतकरी हा सगळ्यात मोठा फायटर आहे, कारण शेतकऱ्याची स्पर्धा निसर्गाशी असते आणि आपण शेतकरी होऊन चांगले फायटर व्हा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. कारण बरंच विद्यार्थ्यांना सुद्धा सांगण्यासारखं बरंच आहे, पण आज अचानक आल्यामुळे मला थोडं पुढचा प्रोग्राम आहे, त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन अंतर्गत आपल्याला जो मुद्दा आहे की व्यावसायिक मार्गदर्शन, शेतकी मार्गदर्शन, त्याच्यामध्ये सरांच्या एका फोनवर अगदी त्यांचं खूप बिझी शेड्यूल असतं शीतल भैयांचं, त्यातूनही वेळ काढून ते आज आपल्याला इतकं सुंदर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या शाळेत उपस्थित राहिले. त्याचबरोबर दळवी सर हे आहेत, ते सुद्धा एक प्रगतशील शेतकरी आहेत गावातले. तर दोन दोन आपल्याला शेतकरी इथे लाभलेले आहेत. आणि शीतल भैयांचं सांगायला गेलं तर ते अगदी सुरुवातीची जी अभियानं झाली गावात तेव्हापासून शाळेला त्यांचा मोलाचा असा सहकार्य असतं मोलाचं. मला आठवतं की गांडूळ खत प्रकल्प ज्यावेळी निर्मल ग्रामच्या वेळी होता तेव्हा पोपटराव पवार साहेब आले होते आणि त्यांनी अक्षरशः तिथं गांडूळ खत तयार झालेलं आहे का ते बघण्यासाठी तिथं हात घालून त्यातले गांडूळवर काढले होते आमच्या समोर. तर ते गांडूळ खत सुद्धा आदल्या दिवशी शीतल शीतल भैयांनी त्यांच्या गांडूळ खत प्रकल्पातलं इथे आणून आपल्याला शाळेला दिलं होतं. तर मला स्वतःला शेतकऱ्यांबद्दल खूप आदर आणि आदर आणि अभिमान आहे. इतर नोकरदार वर्गांना आपण कोरोनामध्ये बघितलं तर त्यांचे पगार व्यवस्थित सुरू होते, पण शेतकऱ्यांनी आपण जर असा विचार केला शेतकऱ्यांनी शेतात धान्यच पिकवलं नाही तर आपल्याला मिळेल का रे खायला?
माणूस पैसे खाऊ शकतो का? नाही. त्यामुळे सगळ्यात आपण म्हणतो ना शेतकरी जगाचा पोशिंदा. आणि हा शेती व्यवसाय आज जो आपण म्हणतो ना, सर सर म्हटले तसं की शेतकऱ्या शेतकरी मुलगा असेल तर त्याला मुली दिल्या जात नाहीत किंवा तर माझ्या दृष्टीने तर शेतकरी हा सगळ्यात वरच्या लेवलला आहे. तर एकदा शेतकरी, संपूर्ण शेतकरी वर्गासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात आपण. आणि त्यांनी सांगितलं ए आय तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा हल्ली शेतीमध्ये होऊ लागले. आपल्या इथे शारदानगरला दरवर्षी कृषी प्रदर्शन भरतं, तर आवर्जून सगळ्या विद्यार्थ्यांनी ते कृषी प्रदर्शन बघायला जा. आणि इथून पुढे आपण म्हणतो मी डॉक्टर होणार, मी वकील होणार, मी इंजिनियर होणार, तर आपण सुद्धा अभिमानाने म्हणूयात की मी शेतकरी होणार. होणार का? म्हणा बरं. तर शीतल भैया, आपण वेळात वेळ काढून इथं आलात, आमच्या मुलांना इतकं सुंदर असं मार्गदर्शन केलं. आपल्या वक्तृत्वाचे आम्ही आधीपासूनच फॅन आहोत. तर आपल्या शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. मुख्याध्यापक जाधव सरांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन शीतल भैयांचं आभार मानावे. तुम्ही जा.